डॉक्टर, तुमच्या औषधाने आईला खूप बरं वाटलंय. हं, आता तब्येत सुधारली, खातीये. पण सांगू का, बोलत नाही जास्त. नुसतं काय म्हणते माहितीये का? माली तुवा, माली तुवा. काय अर्थ असेल हो याचा डॉक्टर?
मा ली तू वा, काय असेल बरं याचा अर्थ? तुम्ही घरी सगळे एकत्र जरा डिस्कस करा ना, काय असेल.
डॉक्टर, काय कळत नाही. काय मला घबाड तर देऊन जात नसेल ना? फोन वाजलाय. हॅलो, हां, अच्छा, ओ बरं. डॉक्टर, आई गेली.
अरे बापरे, वाईट झालं हो.
खूपच जास्त वाईट झालं. कारण माहिती आहे का तुम्हाला? अहो, तिने सगळी इस्टेट वृद्धाश्रमाला दान केली आणि जाताना माझा फोटो बघून घरच्यांना म्हणाली, माली तुवा, म्हणजे माझी लिपस्टिक तुझ्याकडे आहे. ती जेव्हा तिला दिली ना, तेव्हाच तिने प्राण सोडला.